खूप खूप स्वागत आहे चला मस्त पैकी आज आपण मिरची भजे बनवतोय तर मस्त रेमझिम पाऊस पडतोय आणि याच्यात काहीतरी तळणीचं झालंच पाहिजे तर चला मस्त पैकी आपण आता मिरची भजे करतो कशा पद्धतीने करायचे काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि हिडवला सुरुवात करूया चला ते मिरची भजे बनवण्यासाठी सर्व तयारी करून घेतली आणि साधी शिंपल तयारी जास्त काही तयारी नाही तर बघू शकता इथे घेतले आपण तळणीच्या मिरच्या आता स्वच्छ धुवून पुसून काढल्या आणि त्याला कट करून घेणारे इथं मीठ घ्यायचं चवीनुसार एक ते दीड वाटी आपण छोटी चण्याचं पीठ घेतलं इथं जिरे हळद धना पावडर आणि ओवा तर असं सगळं साहित्य घेतले आपण तर तुम्ही लाल तिखट टाकू शकता जेणेकरून जास्त तिखट खाता असलं तर तुम्ही लाल तिखटसुद्धा बेसनपेठामध्ये टाकू शकता तर मी काही टाकणार नाही आहे तर बघू शकता अशा पद्धतीने उभी रेश घेऊन घ्यायची आपल्याला मिरच्यांना की तर, तर बघू शकता छानपैकी मोठ्या मोठ्या मिरच्या मस्त पैकी चिरल्या जात्या आणि अशाच मिरच्या सर्व पद्धतीच्या चिरून घेणारे आपण मिरच्या सगळ्या चिरून झाल्या आणि छानपैकी तर बघू शकता मोठ्या मोठ्या मिरच्या चिरल्या गेल्या मस्त तर लगेचच आपण आता बॅटर बनवून आहे तर बॅटर असं काही अंदाज नाही किंवा माप जेणेकरून असं काही माप नाही अंदाजेनुसार आपण पीठ घेतलं जेणेकरून कितपत मिरच्या आपण आहे त्याच्यानुसार तर इथं चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि लगेचच आपण बाकीचे साहित्यसुद्धा टाकून घेणारे जेणेकरून अर्धा पावडर आपण धना पावडर हळद पावडर अशी टाकून घेणारे जिरे अर्धा पावडर टा जेरे आखे आपण टाकून घेणार आहे तुम्ही पावडरसुद्धा टाकू शकता आणि जेणेकरून इथं आपण गोवा घेतला आणि ववा असा हातावर क्रश करून टाकून द्यायचा आणि ह्याच्या तुम्ही लाल तिखटसुद्धा टाकू शकता किंवा हिरवं तिखट तुमच्या आवडीनुसार पण तुम्ही कितपत तिखट खाते आहे ह्या पद्धतीने सुद्धा जेणेकरून आपण मिरची तळतो आहे तर तेवढी कुरेशी होती आणि छान पण लागते जास्त तिखट पण होत नाही मग तुम्ही जास्त प्रमाणात तिखट खात असले तर तुम्ही थोडंफार लाल तिखटाचा वापर करू शकता इथं तर चला छानपैकी सर्वसाहेिक्सअप करून झाल्या लगेचच थोडं थोडं पाणी घालून आणि आपण आता बॅटर करून घ्यायचं मस्त पैकी तर पीठ हे चाळूनच घ्यायचं जेणेकरून गठोळ्या वगैरे वळता कामा नाही आहे आणि थोडं थोडं पाणी घालून मस्त असं बॅटर करून घ्यायचं ते चला छानपैकी इथं आता बॅटर तयार होतं आणि थोडं थोडं पाणी घातलं का अजिबात गठोळ्या वगैरे होत नाही आणि आपल्याला खलवायलासुद्धा सोपं जातं आणि जास्त हे पातळ करायचं नाही जेणेकरून आपली मिरची मिरचीवर तर व्यवस्थित बसलं पाहिजे बॅटर आणि छानपैकी त्याच्यामुळं मिरचीसुद्धा टम्म फुकते आणि छान अशा पद्धतीने फेटून घ्यायचं फेटल्यामुळं आपलं पीठसुद्धा हलकंसं होतं आणि छानपैकी रेडी होतो आणि जेव्हा आपण मिरची तळायला घेतो मिरचीसुद्धा अशी तम्म फुगून येते तर अशा पद्धतीचं आपलं बॅटर तयार झालं पाच दहा मिनटासाठी आपण साईडला ठेवू चला, तर चला पाच दहा मिनटासाठी आपण साईडला ठेवलं आणि चला आपण लगेचच आता मिरची भजे तळायला घेऊ साईडला तेलसुद्धा तापत ठेवलं आणि बघू शकता अशा पद्धतीने आपण चिरून घेतली आणि कानोडी करून अशी मिरची बुडवून घ्यायची जेणेकरून जे आपण चिरून घेतली आतपर्यंत पीठ जातं आणि छान टेस्टी लागते तर चला लगेचच आपण आता तेलसुद्धा गरम झालं तर तिथं सोडून घेऊ मिरची मस्त पैकी आणि सर्व ही मिरच्या अशाच पद्धतीने आपण बुडवून घ्यायच्या एक साईडनं अशा पद्धतीने करायचं म्हणजे आपण चिरून घेतली ते आतपर्यंत पीठ जातं तर छानपैकी तेलसुद्धा गरम झालं आणि जास्त हे गरम लगेच करायचं नाही आतपर्यंत छानपैकी आपली मिरची शिजल्या गेली पाहिजे तर चला एक एक करून आपण सर्व मिरच्या याच्यामध्ये टाकून घेणारे आणि जास्त तेल आपण गरम करायचं नाही किंवा गॅस फुल करायचा नाही कमी गॅसवर मस्त आतपर्यंत मंद गॅसवर चांगल्या सोनेरी कलर येऊपर्यंत हो आपण याला तळून घेणारे आणि अगदी सोप्या एक करण्यासाठी जास्त साहित्यसुद्धा लागत नाही किंवा जास्त धडपडसुद्धा नाही आहे आणि खायलाही खूप टेस्टी लागत्या तर तुम्ही चालू चालू सुद्धा अशा पद्धतीची मिरची तळून तुम्ही खाऊ शकता आणि खूप सुंदर लागते आणि जेणेकरून आपण याच्यात बेसन पेटामध्ये तिखट नाही टाकलं त्याच्यामुळं लहान मुलं सुद्धा खाऊ शकता ही मिरची कमी तिखट राहते त्याच्यामुळं ते, ते बॅलन्स एकदम सेम होतो आणि खूप सुंदर लागते तर चला असंच करून आपण आता चार पाचचे एकदा सोडून घेऊ आणि छान मंद गॅस कुरकुरीत हो पर्यंत किंवा टम्म फुगण्यापर्यंत तळून घेणारे त्या तळण्याच्या याच्यावरून प्रोसेस कळत असं गॅस कमी आहे आणि छान आतपर्यंत मस्त अशा त्या तळल्या कि जात्या किंवा शिजल्या जात्या आणि आपली मिरचीचं काजाडंसुद्धा जास्त जाडसर असतं त्याच्यामुळे जा थोडंसं कमी गॅस करून आपण तळून घेतल्या का आतपर्यंत मस्त अशा शिजत्या चला आता एक बाजूनी मस्तपैकी आता ज्या तळल्या गेल्या तर आपण आता पलटी करून घ्यायची त्यांना बघू शकता तर अशा पद्धतीचे एक बाजूने कलर आला का लगेच पलटी करून घ्यायची आणि छानपैकी सोनेरी कलर येऊपर्यंत याला आता तळून घेणारे आणि गॅस हा कमीच ठेवायचा जास्त फास्ट करायचा नाही तर मस्त टम्म फुगलेली आपली मिरची भजे आणि बाहेर पाऊस पडतो तर अशा पद्धतीचं तळणीचं झालं पाहिजे किंवा मिरची भजे कांदा भजे अशा पद्धतीचा आपण आखाड महिना लागला आहे तर करतच असतो आणि तळणीचे पदार्थ रिमझिम पावसामध्ये ह्या वेळेत तर खालेच पाहिजे तर चला ये चार ते पाच चा आपण तळून घेतल्या त्या काढून घेऊ आणि दुसऱ्या अशाच पद्धतीने तळून घेऊ चला तर दुसरे पण ह्याच पद्धतीने आपण तळून घेतल्या तर बघू शकता त्यांनासुद्धा छान सोनेरी कलर आलाय टम्म फुगले चला तर सर्व ह्या पद्धतीने तळून घेतल्या तर छानपैकी कलर आला आहे त्यांना बघू शकता आणि मस्त मिरची भजी आपले रेडी झाले तर ह्या पावसाळ्यामध्ये या खडाच्या महिन्यामध्ये नक्की तुम्ही करून बघा लाईक करा शेअर करा चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद